नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना, मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. मी रामसाईट कंपनी प्रतिनिधी तुषार निकम. आज आपण जे कळवण तालुक्यातील गांगवण या गावामध्ये आलेले, तर गांगवण गावातील आपले जे प्रगतशील शेतकरी जवळजवळ मागच्या आठ ते दहा वर्षापासून ते टोमॅटो पीक करत आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की रामसाईट कंपनीचे जे उत्पादन आहे व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्स याचा वापर केल्यानंतर त्यांना काय बेनिफिट जाणवला. तर नमस्कार का काका, सर्वप्रथम आपले जे शेतकरी बंधू त्यांना आपली ओळख सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव काकाजी दादाजी पवार, मुक्काम पोस्ट गांगवण, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ओके, मग मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव छप्पन एकोणनव्वद एक्केचाळीस सत्तावन्न.
बरं, तुम्ही आपलं जे प्रोडक्ट आहे व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्स, तर हे दोघं जे प्रोडक्ट आहे याचा आपण कितव्या दिवशी वापर केलेला होता याला?
हं. मी अ, दहा दिवसापूर्वी हा एक पहिला हात घेतला होता.
हां,
म्हणजे मी माझा प्लॉट पूर्ण गेलेला होता, पूर्ण वाटी झाली होती पानाची.
पूर्ण वाट्या झालेल्या होते पूर्ण.
हो, हे हे जे पान आहे ना पूर्ण असं वाटी झालेली होती.
हां हां
मी आमच्या दुकानदाराचे गुरुदत्त ॲग्रो क काकान इथले त्यांना मी संपर्क केला की ते म्हणे हे विझोल विझोमॅक्स यांचे वापर करावा तुम्ही, प्लॉट शंभर टक्के डेव्हलप होऊन जाईल बुवा.
हां हां ओके, आणि व्हिजोमॅक्स, हां हां ओके,
मी आठ दिवसापूर्वी हा हात घेतला, बारला फवारणी केली, त्या फवारणीचं मला आज आज रिझल्ट आहे.
हां हां हां.
हे फुलं, हां, हो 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 ग्रोथ आहे, पान आहे.
आज रोजी रिझल्ट खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे त्याची जी शाकीय वाढ आहे.
परत मी आज तोच परत हात आज एक फवारणी केली आज.
बरोबर, म्हणजे तुम्ही याचा जो वापर केला आहे, म्हणजे हा प्लॉट तुम्ही ठेवणार होते काढून टाकणार होते?
नाही नाही, मी सोडणार होतो.
म्हणजे हा प्लॉट पूर्ण सोडून देणार होते, म्हणजे तुम्ही काढून टाकणार होते आणि नवीन रोपं वगैरे तुम्ही त्या ठिकाणी बुकिंग केलेली होती.
हो, सोडणार होतो, काढून टाकणार होतो. हो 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 हो
तर तो काढून टाकता असताना तुम्ही फक्त एक स्प्रे टाकू बा आपण व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्सचा, आणि तो स्प्रे टाकल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जी ग्रोथ दिसून आले, म्हणजे
हो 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 मला खूप शंभर टक्के रिझल्ट आला या म- म- तुमच्या प्रोडक्टचं. हो, मॅक्स.
प्रोडक्टचा व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्सचा तुम्हाला शंभर टक्के. म्हणजे आज रोजी जर बघू शकतात काका जे प्लॉट काढून टाकणार होते, पण त्यांनी आपलं व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्स वापरलं दहा दिवसाच्या पूर्वी, तर त्या ठिकाणी जे झाडाची जी ग्रोथ आहे, झाडामध्ये जे आपण म्हणतो ब्रँचेसची डेव्हलपमेंट म्हणा किंवा ज्या पानाच्या वाट्या झालेल्या होत्या, पानाच्या वाट्या झाल्यामुळे पूर्णपणे सरळ काडी झालेली होती, तर त्या ठिकाणी त्या झाडाची जी छत्री टाईप पूर्णपणे वाढ चांगली झाली. त्यानंतर त्याच्यामध्ये जी फ्लावरिंग चांगले किंवा त्याचं जे हे आपण म्हणतो क्रॉपमध्ये ग्रीनेसपणा किंवा हेल्दी डेव्हलपमेंट ही चांगल्या प्रकारे जाणवते. तर बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार या प्रोडक्टबद्दल?
मी सा सांगू इच्छितो की त्यांना हे प्रोडक्ट वापरावं तुम्ही, आवश्यक वापरावं पाहिजे, कारण कसं याच्यापासून मला डे फायदा झाला.
आवश्यक त्यांनी याचा वापर करावा.
जाण्या प्लॉट गेलेला असताना मी या प्रोडक्ट वापरल्यानं माझा प्लॉट आज जिवंत आहे.
आज म्हणजे प्लॉट चांगला राहिला त्यामुळे आवश्यक प्रत्येकाने याचा वापर केला पाहिजे.
हो, चांगला राहिला. हो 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 वापर केलाच पाहिजे.
आणि बाकी याच्या पुढे वापर करणार कसा आपण?
हो, मग मी आता प्रोडक्ट कायम वापरणार आहे, कारण मला रिझल्ट भेटला, मी कायम वापरणार आहे.
आवश्यक कायम तुम्ही याचा वापर करा. परत आता तुम्ही दोन एकर लागवड करतायत, त्या दोन एकरला परत तुम्ही त्याचा वापर करणार.
हो, परत लावायचे. हो हो,
तर बाकी इतर शेतकऱ्यांनी पण याचा आवश्यक वापर करावा. व्हिजॉल आणि व्हिजोमॅक्स जे आपण ड्रिपने पण चालतं, ड्रिपने आपण एकरी एक एक लिटर सांगतो आणि वरून फवारणीतनं देत असाल तर फवारणीतनं दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली व्हिजॉल पाचशे मिली व्हिजोमॅक्स असं आपण त्या ठिकाणी फवारणीतनं पण करायला लावतो. तर इतर शेतकऱ्यांनी आवश्यक वापर करावा. धन्यवाद.
नमस्कार.